मैत्रिणींनो, आपल्या डेली लाईफमध्ये आपण जर का केसांची काळजी ही घेतली नाही तर केस गळणं, थिनिंग स्प्लिटंट्स आणि नाजूक केस याचा सतत आपल्याला त्रास हा करावा लागतो. बऱ्याच लोकांना वाटत असतं की फक्त शॅम्पू बदलायचा, तेल वेगळं लावायचं आणि मास्क वापरायचं हे इतकंसं पुरेसं आहे. पण खरं लक्षात घेतलं तर केसांची खरी ताकद आणि आरोग्य हे आपल्या शरीराच्या आतून सर्वात पहिला सुरू होतं. म्हणजेच काय, आपल्या आहारातल्या पोषक घटकांवर खूप अवलंबून असतं आपल्या केसांचं आरोग्य. आपण नेहमी मेथी, आवळा, नारळाचं तेल, आंब्याची कोय, कांद्याचा रस अशा अनेक गोष्टींवर कायम असा भर देतो. पण काही असे काही सुपर फूड्स आहेत ज्या आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतात, पण केसांसाठी त्याचा उल्लेख हा आपण जास्त करत नाही, याचा उल्लेख हा फार कमी होतो. यांचा सायंटिफिक सुद्धा तितकाच फायदा आहे आणि हे केसांच्या मुळांपासून स्कॅल्पपर्यंत पॉझिटिव्ह असा इफेक्ट आपल्या केसांना देत असतात. तर आज आपण अशा 4 हिडन सुपरफूड्स बद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला केस गळणं थांबवायला मदत करतील, नवीन हेअर ग्रोथ वाढवायला मदत करतील आणि केसांना मजबूत चमकदार ठेवायला सुद्धा तितकंच फायदेशीर ठरणार आहे. तर सर्वात पहिलं सुपर फूड म्हणजे भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स. होय, भोपळ्याच्या बियांचं महत्त्व केसांच्या दृष्टीनं फार मोठं आहे, पण फार कमी लोकांना याची माहिती आहे. यामध्ये झिंक, बायोटिन, लोह, ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. झिंक आपल्या स्कॅल्पमधील तेलाचं संतुलन राखायला प्रचंड मदत करतं, ज्यामुळे केसांमध्ये खाज, कोंडा आणि इरिटेशन हे कमी होतं, आपल्याला त्याचा जास्त त्रास होत नाही. लोहामुळे आपल्या केसांमधील रक्ताभिसरण सुधारतं, त्यामुळे केसांच्या मुळांना पुरेसं असं ऑक्सिजन मिळतं. जर झिंक आणि बायोटिनची कमतरता तुमच्यामध्ये असेल तर केस गळती ही अधिक प्रमाणात वाढते आणि अनेक सायंटिफिक स्टडीजमध्ये सुद्धा हे दिसून आलेलं आहे. दररोज थोड्या प्रमाणात भोपळ्याच्या बिया जर तुम्ही खायला सुरुवात केली तर तुमच्या स्कॅल्पची हेल्थ सुधारते, केसांची मुळं मजबूत होतात आणि नवीन केसांची वाढ सुद्धा उत्तम प्रकारे व्हायला सुरुवात होते. भोपळ्याच्या बिया स्मूदीमध्ये, सलाडमध्ये किंवा मग हलक्या भाजून तुम्ही स्नॅक्समध्ये सुद्धा या वापरता येऊ शकतात. याचा रोज वापर केल्यास केस गळतीवर नक्कीच नियंत्रण मिळतं आणि हेअर ग्रोथ सुद्धा नॅचरल आणि सस्टेनेबल होण्यासाठी प्रचंड असा याचा फायदा होतो. तर यानंतरचं दुसरं सुपर फूड आहे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ म्हणजे फक्त गोडात वापरण्याचा काही इन्ग्रेडियंट नाहीये, तर तो आपल्या केसांसाठी सुद्धा अत्यंत असा फायदेशीर चमत्कार करू शकतो. तिळामध्ये प्रचंड प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, प्रोटीन आणि व्हिटॅमिन ई असतं. तर हे सर्व घटक आपल्या केसांच्या मुळांना चांगल्या प्रकारे मजबूत करतात आणि स्कॅल्प आपला अधिक हेल्दी ठेवतात. तिळातील ओमेगा-6 फॅटी ॲसिड आपल्या स्कॅल्पला छान प्रकारे असं मॉइश्चर करतात, ज्यामुळे आपले केस जे ड्राय होतात ते कोरडे पडत नाही आणि ब्रेकेज सुद्धा हळूहळू कमी होतो. प्राचीन चीनच्या औषधशास्त्रात काळ्या तिळाला अँटी एजिंग फूड सुद्धा मानलं गेलंय, कारण प्रीमॅच्युअर ग्रेइंग यामुळे कमी होते आणि केस काळे आणि छान असे चमकदार दिसायला मदत होते. तुम्ही तीळ भाजून पराठा, भाजी, लाडू किंवा गुळाबरोबर खायला सुरुवात करा, याचा फायदा तुम्हाला जास्त प्रमाणात होईल. याचा जर तुम्ही नियमित वापर केला तर केस मजबूत होतात, स्कॅल्प हायड्रेटेड राहतो आणि ओव्हरऑल आपल्या केसांचा छान प्रकारे हा टेक्स्चर हळूहळू सुधारलेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. तिसरा सुपरफूड म्हणजे कमळाची काकडी म्हणजे लोटस रूट. ही भाजी बहुतेक लोकांनाच परिचित आहे, पण केसांसाठी त्याचा उपयोग होतो हे फार कमी लोकांना माहिती आहे, हे मला माहिती आहे. कमळाची काकडी dietary fibre, vitamin C, potassium, लोह आणि कॉपरने भरपूर असते. लोह आणि कॉपर रक्तातील हिमोग्लोबिन आपले वाढवतात, ज्यामुळे आपल्या केसांचं स्कॅल्प आणि हेअर फॉलिकल्स पर्यंत ऑक्सिजन सप्लाय हा चांगल्या प्रकारे होतो. व्हिटॅमिन सी कोलॅजन सिंथेसिस वाढवतो, ज्यामुळे केसांचा थिकनेस आणि इलॅस्टिसिटी वाढते. कमळाची काकडी रेग्युलर डाएटमध्ये तुम्ही घेतल्यास थिनिंग कमी होते, हेअर ग्रोथ हेल्दी राहते आणि केस तुमचे छान जाडसर आणि मजबूत होऊन सुंदर दिसतात. तुम्ही काकडीची भाजी आणि सूपमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. रोजच्या आहारात हा पदार्थ समाविष्ट केल्यास तुमची हेअर ग्रोथ चांगली झालेली तुम्हाला नक्कीच जाणवेल. चौथा आणि शेवटचा सुपर फूड आहे ते म्हणजे काळी हरभरा डाळ. काळा हरभरा हा एक पॉवर हाऊस आहे आपल्या केसांसाठी, ज्यामध्ये प्रोटीन, झिंक, बायोटीन, फॉस्फरस आणि आयर्न हे भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या केसांसाठी फायदेशीर आहे. प्रोटीन हे केसांसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतात, ज्यामुळे जर शरीराला पुरेसं प्रोटीन मिळालं नाही तर केस आपले लगेच कमकुवत होतात, नाजूक होतात, तुटतात आणि ग्रोथ ही मंदावते. याच काळ्या हरभऱ्यातील झिंक आणि बायोटीन आपला स्कॅल्प हा हेल्दी ठेवतात, हेअर फॉलिकल्स आपले चांगल्या प्रकारे मजबूत करतात आणि नवीन केसांची वाढ यामुळे वेगवान होते. विशेषतः महिलांमध्ये हेअर थिनिंगचा आणि हार्मोनल हेअर लॉसचा आता प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे, यासाठी काळी हरभरा अत्यंत उपयोगी आहे. काळा हरभऱ्याला रात्री भिजवून सकाळी मोड करून खाल्ल्यास न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शन तुमचं वाढतं आणि स्कॅल्प आणि हेअर फॉलिकल्सला चांगल्या प्रकारे उत्तम असं पोषण मिळतं. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, फक्त बाहेरून तेल लावणं, वेगवेगळे सतत शॅम्पू बदलणं किंवा नवनवीन हेअर मास्क वापरणं हे काही आपल्या केसांसाठी तितकं पुरेसं नाहीये. केसांच्या हेल्दीसाठी तुम्ही तुमच्या आहारात पोषक घटकांचा नक्कीच समावेश करा, हे अत्यंत तुमच्या केसांसाठी फायदेशीर ठरणार आहे. या 4 सुपरफूड्सच्या म्हणजेच भोपळ्याच्या बिया, तीळ, कमळाची काकडी आणि काळा हरभरा रेग्युलर तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट केल्यास केस गळणं कमी होतं, स्कॅल्प तुमचा हेल्दी राहतो, हेअर ग्रोथ तुमची नॅचरली आणि कंटिन्युअसली चांगल्या प्रकारे होते, तुमचे केस पांढरे न होता काळेभोर आणि जाडसर सुद्धा दिसतात. शेवटी सांगायचं म्हणजे सुपर फूड्स केवळ तुमच्या हेअर ग्रोथसाठीच नाहीये, तर हे तुम्हाला होलिस्टिक हेअर केअरसाठी चांगलाच अप्रोच देतात. तर हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला काय रिझल्ट्स मिळतात हे आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि नवीन कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा नक्की कळवा.